यावं लागतंय बीडच्या मोंढ्यामध्ये गाडी खाली करायला यावंच लागतंय. गाडी खाली करायचं काम चालू आहे. हॅलो, चला चला, गाडी खाली करायला यावंच लागतंय रे सर्वांनी. हा.
तेवढे पावते दे ना. द्या सगळे पावते माझ्याकडे. ते काय खाली यायला लागली नाही.
हो, चला यावं लागतंय, गाडी रिवर्स टाकतोय. चला यावंच लागतं रे, चला पटापट मोंढ्यामध्ये या. चला, नमस्कार सर्वांना, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला चला, गाडी खाली करायला यावं लागतं रे. चला, बीड मोंढ्यामध्ये गाडी खाली करणे चालू आहे.
चला, कोण कोण येतंय? पटापट पटापट पटापट. आज आठ पार्ट्याचा गेम आहे. चला, एक पार्टी आता खाली झाली, आता दुसरी तयार आहे, रेडी. दुसरी पार्टी वर्धमान मध्ये आता यावंच लागतंय. नाद करते का नाद? चला, यावंच लागतंय मोंढ्यामध्ये गाडी खाली करायला. नाद करते का या वर्धमानची? आठ पार्ट्या आहे आता, आठ पार्ट्या. एक पार्टी खाली झाली आताशी, सात पार्ट्या रेडी. ही दुसरी पार्टी. यावंच लागतंय मोंढ्यामध्ये गाडी खाली करायला, यावंच लागतंय पटापट. हे सुरुवात केली आता दुसऱ्या पार्टी. चला पटापट चला मोंढ्यामध्ये. चला, यावं लागतंय बरं का. पटापट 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 पटापट.
एक नंबर पाच नंबर पाच म्हणजे एक पाच
वर्धमान राईस. चला पटापट पटापट.
गाडी.